हे बघा, ही आपल्या झाडाची जास्वंदीची फुलं. अशी झाडं लावली का ही आपल्याला अशी फुलं देवाला रोज वाहायला मिळतात. खूप छान आहेत बघा. तर आज मी तळणीचे मोदक बनवते. तर एक नारळ घेतलेला आहे, तो पहिल्यांदा फोडते आणि किसून घेते. तर बघूया आता ह्या नारळाचं किती खोबरं पडतं ते, कारण हा विकतचा नारळ असल्यामुळे त्याचे त्याचं खोबरं कमीच पडतं. तर आता बघूया केवढं पडतं ते. पहिल्यांदा सगळं आता अख्खा नारळ खोवून घेते. ते बघा, आता एवढं खोबरं किसून झालेलं आहे एका नारळाचं. इथे मी आता पाच वेलची घेतलेली आहे, तर ती आता पहिल्यांदा सोलून घेते. वेलची पूड कुटून घेतलेली आहे आता. हे बघा, मी इथे आता एक वाटी गूळ किसून घेतलेला आहे. पॅनमध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया. पहिल्यांदा हे पूर्ण गूळ वितळलं पाहिजे. गूळ वितळलं की नंतर आपण खोबरं घालायचं. हे नंतर गूळ घातलं की ते खडे व्यवस्थित विरघळले जात नाही, खूप वेळ लागतो. म्हणून सुरुवातीलाच हे गूळ पहिल्यांदा तुपामध्ये विरघळून घ्यायचं आणि नंतरच खोबरं घालायचं.
गूळ वितळलं पण नंतर आपण त्याच्यामध्ये खोबरं घालायचं.
तर आता हे आपलं गूळ वितळलेलं आहे. वेलची पूड घालून घेते. गूळ विरघळलेलं आहे, आता खोबरं त्याच्यात घालूया आणि परतून घेऊया. तर आपलं हे सारण बनवून तयार झालेलं आहे. हे खोबऱ्यामधलं पाणी पण आता आटलेलं आहे आणि गूळ आणि खोबरं एकजीव झालेलं आहे व्यवस्थित शिजून. तर आता आपण गॅस बंद करूया आणि मोदक करायला घेऊया. हे बघा, पहिल्यांदा आपण असं सारण भरायचं आणि व्यवस्थित आता असं एक एक असं फोल्ड करत जायचं, चुन्या पडत जायच्या, हळूहळू सरकत जायचं हा मोदक.
असा गोल फिरवत फिरवत सरकत जायचा आणि व्यवस्थित वरून घट्ट बंद करायचा, सारण बाहेर म्हणजे बाहेर येऊ नये म्हणून. आणि हे वरचं टोक आहे ना ते वरचं काढून टाकायचं आणि परत चांगला शेप येण्यासाठी परत चमच्याने त्याला व्यवस्थित असा शेप द्यायचा. खूप छान येतो बघा, असा शेप द्यायचा मस्तपैकी. तर आपलं हे आता शेप देऊन झालेलं आहे आणि हे वरचं हे पीठ आहे ना ते वरचं काढून टाकायचं. हे बघा, आता मी दुसरं तुम्हाला एक अजून एक modak करून दाखवते. एक छोटीशी गोळी घ्यायची आणि एकदम पातळ लाटायची, चिकटू नये म्हणून परत थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि पातळ लाटून घ्यायची एकदम. आणि नंतर त्याच्यामध्ये थोडं सारण घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही, थोडंसंच घालायचं कारण पुरी छोटीशीच आहे ना म्हणून थोडंसं सारण भरायचं. आणि अशा ह्या फोल्ड करत जायचं, अशा चुन्या पाडत जायचं. असं गोल गोल फिरवत फिरवत हा modak गोल गोल फिरवत फिरवत चुन्या पाडत जायचं. हे बघा, आणि वरून घट्ट असं बंद करायचं. हे बघा, आता modak वळून घेतलेले आहेत, ते मी आता तळून घेते. तर आता हे modak आता झालेले आहेत, ते आता मी तळून घेते. आता कढई गॅसवरती ठेवलेली आहे आणि तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की नाही ते बघायचं, थोडंसं पीठ घालून. आणि मग नंतर तेल तापलं की नंतर आपण एक एक आता modak घालूया. सावकाश modak घालायचा, एक एक सोडायचा आणि व्यवस्थित हे हे करून भर भाजून घ्यायचा. अलगद घालायचा, तेल उडू नये म्हणून सावकाश अलगद घालायचा. तेलाकडे जरा जपून हे करायचं. तर आता हे सगळे हे थोडेसे मी आता modak घालून घेते. आता हे असं व्यवस्थित पर हे करायचं, कारण वरती जरा जाडसर असतात म्हणून जरा पलटत राहायचं हे modak जरा व्यवस्थित आणि चारी बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायची. हे बघा, त्याच्यावरती तेल व्यवस्थित असं हे करायचं. हा हा तो हा बघा, हा modak होता परत परत असं हे होतंय. तर आता हे सगळे आता modak आता व्यवस्थित भाजून घ्यायचे. गॅस मध्यमच ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही. तर आपले आता हे modak तळून झालेले आहे. हे बघा, व्यवस्थित सगळे भाजलेले आहेत. ते मी आता काढून घेते, एक एक असा modak काढून घेते.
आता पहिले मोदक काढले, तर आता हे परत दुसऱ्यांदा हे मोदक घातलेले आहेत, ते पण आता तळून घेते. हे बघा, व्यवस्थित भाजायची आणि तळून घ्यायची. जास्त घालायची नाही, थोडे थोडेच मोदक घालायचे, कारण ते पलटायला मग बरे पडतात, म्हणून थोडे थोडेच मोदक घालून पलटून घ्यायची. तर आता हे पण आता आपले हळू थोडे थोडे भाजत आलेले आहेत. आता भाजले की नंतर मग ते प्लेटमध्ये काढते ते पण. उकडीचे मोदक करायला जरा वेळ लागतो. हे कसं गव्हाचं पीठ मळलेलंच असतं, पटकन खोबरं कातलं, गूळ वगैरे किसलं की पटकन मोदक तयार होतात. मग हे सोपे पडतात तळलेले मोदक, म्हणून मी हे तळलेले मोदक जास्त करून करते. तर हे बघा डिश आमच्या सोसायटीमध्ये सेक्रेटरी सावंत आहेत, त्यांच्याकडे हळदी कुंकवाला दिली आहे. किती सुंदर वाटते बघा, है ना. तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने असे मोदक करून बघा, पटकन होतात. ही ट्रिक वापरून बघा. तर हे मोदक आता तयार झालेले आहेत, अजून तळायचे बाकी आहेत थोडेसे, तर ते पण आता नंतर तळून घेते. तर तुम्हाला ही माझे मोदकांची ट्रिक कशी वाटली ते नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक करा. तर तुम्ही आज कसले मोदक बनवले ते नक्कीच सांगा, उकडलेले की तळलेले ते नक्कीच सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. Thank you.